बघू शकता इथं आम्ही बिया टाकलेल्या, अं, त्याच्यात पाणी टाकलेलं आणि
इतना मुतला.
त्या भाजीला कुंपण घालतोय, आता खांबे उभे करतोय.
जा उसकी माँ.
हॅलो मित्रांनो, नमस्ते, जय भीम. पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे जे सकाळी प्रत्येक नळामधून जे सांडपाणी बाहेर सांडपाणी वाहतं, त्या सांडपाण्यापासून मी आज इथे या जागेवरती भाजी करणार आहोत, जेणेकरून त्याचा त्या पाण्याचा चांगल्यापणे उपयोग होईल आणि आम्हाला भाजीसुद्धा त्यापासून मिळेल. त्याचा ब्लॉग तुम्हाला मी आज दाखवणार आहे, तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला समजेल आणि व्हिडिओमध्ये काय कमी असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद. शकता हीच जागा आहे, ही जागा पडीक जागा होती. इथे पहिला सार्वजनिक नळ होता, सार्वजनिक नळ आता बंद झाला कारण प्रत्येकाच्या घरामध्ये आता नळ गेलेत. तर तुम्ही बघू शकता ही जागा आता सुरुवातीला बघा तुम्ही कशी दिसते आणि व्हिडिओच्या लास्टला बघा या जागेवरती आम्ही कशा प्रकारे भाजीचं एक हे बनवतो भाजी बनवण्यासाठी. तर बघा आता आपले सगळे माझे सगळे जे मित्र आहेत, भाव आहेत, ते सगळे कामाला लागलेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे जे आता जी भाजी काढतोय त्याच्यामध्ये मला मदत करण्यासाठी आलेले आहेत. तुझं नाव तुझं नाव तुझं नाव
अनिश विलास कांबळे.
हां, तर हे तिघंजण मला आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आजची भाजी काढण्यासाठी मदत करतील. तर त्यांचंसुद्धा हार्दिक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे. आणि आता आम्ही कामाला सुरुवात करतोय, तर तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. जय हिंद.
ते आता झालंय. उतर उतर खाली, खाली उतर लवकर, खाली उतर.
तर आता आमचं पूर्ण खतून झालेलं आहे. आता आम्ही पुढच्या स्टेपकडे वळतोय. आता याच्यावरती आम्ही मसवा करणार आहोत, तुम्ही बघा.
तुझ्या
आणि आता मातीकडून आणतोय आम्ही.
तर आता आमची तिसरी स्टेप आहे मसवा लावायची. आम्ही पहिला खतलं, त्याच्यानंतरला मऊ माती टाकली, त्याच्यानंतरला आता पाला पाचोला टाकला वरती मसवा पेटण्यासाठी, आणि आता आम्ही आग लावतोय त्याच्यावर. तर तुम्ही बघू शकता.
त्या बघा माझी चड्डी येणार.
तर आम्ही सगळे एवढे जण इथे आता काम करतोय,
काय जो काम संपलं.
तुम्ही बघू शकता. हे आजोबा, हे माझं घर आहे, हे ते आजूबाजूला घर आहे ती.
नाही, रोज माझा येतो.
आणि इथे भाजी बनवायचा बेत हाच होता की
नको टाकू, ए टाकू नको.
सांडपाण्याचा चांगला उपयोग व्हावा.
मम्मी टाकू का? दादा टाकू येतो.
तर आता मसवा पेटून सुद्धा झालेला, आता ते थंड होण्याची वाट बघतोय आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यातल्या मधले काट्या बिट्या उचलणार, दगडे बिगडे काढणार.
अजून लय काम आहे, थांब जरा.
दगड टाकलं तर पाले भाजी वाढते.
पाणी दररोज टाकायला लागणार.
तर आमचा प्रमेय आता माती सारखी करतोय, समान जे सगळीकडे माती सारखी झाली पाहिजे भाजीला. कोपऱ्याने पण घे. तर आता पाण्यामध्ये मांडा करतोय भाजीसाठी. आपल्याकडे दोन भाज्या आहेत, एक मुळ्याची आणि एक मेथीची. त्याच्यासाठी आम्ही चार भाग करणार आहोत.
नाही, चड्डी सांभाळ पहिलं. कुठला तर नाही माझं ए तू परत.
गार्गी बूट घाल या चपला.
ब्लॉग बनवतो पण आवाज त्याला. तर आता तुम्ही बघू शकता आमचं पन्नास टक्के तरी आमच्या भाजीचं जे पूर्ण मांड होता तो पूर्ण झालेला आहे. म्हणजे आम्ही भाजीमध्ये आम्ही चार भाग पाडलेले आहेत. तिकडे दोन मुळे लावणार आहे, तिकडे मेथी. तर याच्या बाजूला आता आम्ही कुंपण घालणार आहे, जेणेकरून कोंबड्या भाजी आमची विस्कटू नये. आणि तुम्ही बघू शकता आज आम्हाला मदत करण्यासाठी एवढे जण आहेत, प्रणय, आकाश, प्रेम, मी स आपली गार्गी, एवढ्या लोकांनी मला मदत केली आजच्या व्लॉगमध्ये आमची भा भाजी काढण्यासाठी. अजून आम्हाला तिकडून सांडपाण्याचं. तर आता आम्ही भाजी लावायला सुरुवात केली आहे. मोठा खड्डा मार.
मोठा नाही मारायचा.
हाय बोल, हाय फ्रेंड्स,
हाय फ्रेंड,
कशा आहात?
टीचर
सगळे बरे आहेत ना?
सगळे बरे का?
चांगले राहा.
चांगलं झाला.
जय भीम कर. पाण्यासाठी आम्ही पाठ करतो.
दिबीम.
या पाठ सरळ आपल्या भाजीच्या मळ्यामध्ये जाणार आहे, म्हणजे पाण्याचा आपला दुरुपयोग नाही आहे.
आम्ही कधी जाऊ आता?
तुम्ही उडी मारून
हा ऋत्या, इथे काय कर, पाईप टाक, पाईप म्हणजे सरळ जाईल. एक पाईपाचा तुकडा ना टाकलास ना.
तर फायनली आता तुम्ही बघू शकता माझा जो भाजीचा प्लॅन होता तो सक्सेसफुल झालेला आहे. आजूबाजूला मी साड्यांचं कंपाऊंडसुद्धा केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आता मी त्याच्यामध्ये पाणी पण शिंपलेलं आहे. पूर्ण एकदम हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेला आहे माझा भाजीचा प्लॅन. आता दोन दिवसानंतर बघू त्याच्यामधून माझ्या आजच्या मेहनतीचं फळ येतं का, त्या भाजीच्या मो बियांना कोंब येतात का. आणि आज बघू शकतो माझ्या भावाने मला मदत केली खूप सारी, तर त्याचेसुद्धा आभार. आणि आजचा ब्लॉग इथेच संपतोय. तर भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा. जय हिंद.